श्री विलेपार्ले केळवणी मंडळ मुंबई संचलित तांडे, तालुका शिरपूर येथील मुकेश पटेल सीबीएसई निवासी स्कूलच्या भव्य मैदानावर विफा सब ज्युनियर बॉईज स्टेट फुटबॉल चॅम्पियनशिप 2024 स्पर्धांना शानदार सुरुवात झाली. विफा सब ज्युनियर बॉईज स्टेट फुटबॉल चॅम्पियनशिप 2024चे शानदार आयोजन श्री विलेपार्ले केळवणी मंडळ मुंबई आणि वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशन यांच्या वतीने करण्यात आले आहे. 23 मे ते 29 मे 2024 दरम्यान अतिशय चुरशीचे सामने सुरू झाले आहेत. या राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेत संपूर्ण महाराष्ट्रातून एकूण 32 जिल्ह्यांमधून सुमारे 700पेक्षा जास्त खेळाडूंनी सहभाग घेतलाय. यावेळी संपूर्ण महाराष्ट्रातून फुटबॉल संघांसह त्यांचे अधिकारी, कोच व इतर मान्यवर सहभागी होत आहेत. विफा सब ज्युनियर बॉईज आंतरजिल्हा फुटबॉल चॅम्पियनशिप 2024चा उद्घाटन समारंभ 22 मे 2024 रोजी मुकेश पटेल सीबीएसई निवासी स्कूलच्या भव्य मैदानावर संध्याकाळी 6 वाजता संपन्न झाला. श्री विलेपार्ले केळवणी मंडळ मुंबई संस्थेचे अध्यक्ष माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, संस्थेचे सहअध्यक्ष भूपेशभाई पटेल, उपाध्यक्ष चिंतनभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. श्री विलेपार्ले केळवणी मंडळ व्यवस्थापन समिती सदस्य राजगोपाल भंडारी यांच्या हस्ते श्री गणेश मूर्ती, सरस्वती माता मूर्ती व माजी खासदार मुकेश पटेल यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन बलून आकाशात सोडून स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी स्कूलचे लोकल परचेस कमिटी मेंबर यशवंत बाविस्कर, स्कूलचे लोकल परचेस कमिटी मेंबर विजय अग्रवाल, शिरपूर education society CEO doctor Umesh Sharma, विफा referee board chairman Dhanraj More, ARP CBSE school प्राचार्य आर के राव, शिरपूर तालुका क्रीडा अधिकारी एम के पाटील, विफा मुख्य लेखापाल श्री भूषण, विफा राज्य विकास व्यवस्थापक श्री नंदन, विफा निवडकर्ता शमसुद्दीन कादिर, विफा निवडकर्ता राहुल बांते, एसव्हीकेएम संस्था क्रीडा संचालक किरण अंचण, स्कूल सहाय्यक क्रीडा संचालक डॉक्टर आशिष शुक्ला व अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
बघा, आम्ही दरवर्षी या सर्व टुर्नामेंट घेतो. जवळजवळ 7-8 इंटर डिस्ट्रिक्ट होतात मुलींचे आणि मुलांचे. गेल्या वर्षी पण आम्ही एक इथे घेतली होती टुर्नामेंट आणि हे जे मंडळ आहे हे इतकं चांगलं सपोर्ट करतं फुटबॉलसाठी, त्यामुळे आम्ही ह्या वर्षी पण इथे आलो आणि ह्यांचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आणि जी फॅसिलिटीज आहेत ते एकदम चांगल्या पद्धतीचे आहेत.
I would now request all the district teams to disperse.
त्याच्यामध्ये मुलं पण
We would go.
त्याच्यामध्ये मुलं पण सर्व खुश आहेत, कारण फॅसिलिटी चांगली असल्यामुळे, त्यामुळे त्यांचा परफॉर्मन्सही चांगला होतो. आणि एवढं सुंदर ग्राउंड वगैरे आहे जे आता तुम्ही जर बघाल तर भारतामध्ये असं हिरवळ मिळायला खूप कमी ठिकाणी आहे.